महिला काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष अलका लांबा व महिला काँग्रेस अध्यक्ष संध्याताई सवालाखे यांनी ॲडव्होकेट मनिषा रोटे यांची प्रदेश सरचिटणीसपदी फेरनिवड केली. पक्षाने यावेळी अतिशय कठीण निकषावर निवडी केल्या आहेत. ॲडव्होकेट मनिषा रोटे यांनी हजारोंच्या संख्येने मोर्चे काढले, अन्न सुरक्षा कायद्यासाठी लढा दिला, हायकोर्टमध्ये विविध पिटिशनच्या माध्यमातून जनहितार्थ लढा दिला. पक्षाच्या वतीने प्रखर आंदोलने, सभा, प्रचार या सगळ्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. आमदार डॉक्टर विश्वजित कदम व खासदार विशालदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेली अनेक वर्ष त्यांनी काँग्रेसची धुरा अखंडपणे सांभाळली. वाळवा तालुक्यात त्यांना काँग्रेसचे तालुका प्रदेश काँग्रेसचे नंदकुमार शेळके, बाळासाहेब पाटील, ॲडव्होकेट आर आर पाटील, अध्यक्ष जितेंद्र पाटील, शहर अध्यक्ष राजेंद्र शिंदे, युवा नेते विजय पवार, इंदुताई चौधरी, रंजना माळी, रचना शिंदे, शुभांगी माने यांचे सहकार्य लाभले.